आहे आणि शेवटचा सामना मॅटमोडी 11 स्टार्स आणि वेताळ बाबा 11 यांच्यामध्ये होत आहे. तर त्या सामन्याची नाणेफेक आपण श्री काय नाव आपलं? डगळे यांच्या हाताने करणार आहोत. तर डगळे नाणेफेकीचा कौल करणार आहेत. कॅप्टन मॅटमोडी आणि कॅप्टन वेताळ बाबा दोघांनी या ठिकाणी असं घ्या पैसे हातात आणि त्यांना
चूज करायला म्हणजे कोण मागे त्याच्यावर चूज कर. तोच माग मागा का मुका नको.
असू द्या, असू द्या.
ठीक आहे. काटा.
काटा आहे.
चलो बॅटिंग, चला.
आपल्या इथे थांबा. आपल्याकडे यायचं. आपल्याकडे
चला, बॅनर.
ये.
Star, please come here.
आयला मग कुठे गेले होते तुम्ही?
ए रावण 11, रावण 11.
अरे कोण खाईल गावन? रावण रावण.